नमस्कार, Purandar Expressमध्ये आपले स्वागत आहे. आचार्य अत्रे मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी प्राध्यापक संदीप टिळेकर. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने सत्ताविसावे आचार्य अत्रे मराठी साहित्य संमेलन मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड येथे होणार असून या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी संदीप चंद्रकांत टिळेकर यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते यांनी दिली. सासवड येथील गुरुकुल करिअर ॲकॅडमीचे प्राचार्य असलेले संदीप टिळेकर यांच्या ॲकॅडमीतून आत्तापर्यंत पाच हजार विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचे शिक्षण घेऊन गेले आहेत. यापैकी काही डॉक्टर, उद्योजक झाले आहेत. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाह म्हणून टिळेकर यांनी काम केले आहे. पुरंदर ग्रंथालयाची सदस्य व खानवडी येथील ग्रंथालयाचे सचिव म्हणून संदीप चंद्रकांत टिळेकर यांनी काम केले आहे.